शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज आपण आपल्या मिरची पिकाला आणि टोमॅटो पिकाला आळवणी करीत आहोत. तर शेतकरी मित्र हो, आज आपण कोणत्या कोणत्या औषधाची आळवणी करीत आहोत याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, आपली हे मिरची आणि टोमॅटो लागवड पंचवीस मे दोन हजार चोवीसची लागवड आहे. तर आज तीन जून दोन हजार चोवीस तारीख आहे. तर शेतकरी मित्र हो, यामध्ये आपण पहिली आळवणी केलेली आहे. तर ती पहिली आळवणीविषयी आपला व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही ते पण व्हिडिओ पाहू शकता. तर शेतकरी मित्र हो, आपण यामध्ये दोन घटक कोणते कोणते घेतलेले आहेत त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, पहिला घटक घेतलेला आहे आपण ह्युमिक ॲसिड. तर ह्युमिक ॲसिड एक एकरसाठी एक किलो घेतलेला आहे आणि त्यासोबत दुसरा घटक बाविस्टीन, हे दोन घटक घेतलेले आहेत. तर बाविस्टीन एक एकरसाठी अर्धा किलो घेतलेला आहे. आणि ह्या बाविस्टीनचे आणि ह्या ह्युमिक ॲसिडचे आपल्या मिरची पिकामध्ये आणि टोमॅटो पिकामध्ये काय फायदे आहेत याविषयी माहिती जाणून घ्या. तर शेतकरी मित्र हो, बाविस्टीनमुळे आपल्या मिरची पिकावर बुरशीचा अटॅक होत नाही आणि मिरचीचं रोप मरत नाही आणि टोमॅटोचे रोप मरत नाही. आणि ह्युमिक ॲसिडचे काय फायदे? तर शेतकरी मित्र हो, ह्युमिक ॲसिडचे फायदे पांढऱ्या मुळ्या फुटण्याचे फायदे होतात. म्हणजे झाडाला पांढऱ्या मुळ्याची वाढ होते जास्त, म्हणजे खाली पांढऱ्या मुळ्याची वाढ झाल्यानंतर वर फुटवा जास्त प्रमाणामध्ये जोमदार झाड येतं. तर ह्युमिक ॲसिडचे फायदे पांढऱ्या मुळ्या वाढतात आणि बाविस्टीनचे फायदे झाडाची मर होत नाही आणि झाड सशक्त राहतं. तर शेतकरी मित्र हो, आपल्या आत्तापर्यंत दोन आळवण्या झालेल्या आहेत. तर तिसऱ्या आळवणीविषयी आपण व्हिडिओ दोन दिवसामध्ये घेऊन येऊ. तर शेतकरी मित्र हो, रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन पडून व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. तर शेतकरी मित्र हो, आतापर्यंत आपण कोणत्या कोणत्या फवारणी केलेल्या आहे आपण हे उद्या व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर हे आजपर्यंत दोन आळवण्याविषयी व्हिडिओ झालेले आहेत. तर यामध्ये आपण दोन दिवसामध्ये खुरपण करून याचे गळे भरायचे आहेत, त्याविषयी आपला व्हिडिओ चॅनलवर येईल. तर शेतकरी मित्र हो, नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू, तोपर्यंत धन्यवाद.